मी कुठल्या उद्घाटनाला गेल्यानंतर बारीक बघतो, त्यांना आल्या आल्या सांगितलं पोर्चमध्ये पेवरमध्ये गवत आलेलं. आता पेवरमध्ये गवत आलेलं आमच्या पीडब्ल्यूडी वाल्यांना काढता आलं नाही. आज न्यायमूर्ती इथं येत आहेत, आम्ही सगळेजण येतोय, परिसर स्वच्छ असला पाहिजे. कारणच सांगू नका. तुम्हाला निधीची कमतरता मी कधी कमी करून केली का? तुम्ही सांगाल तशा पद्धतीचा निधी, तुम्ही म्हणजे पीडब्ल्यूडी सांगाल, तुम्ही तुमच्यावर नका घेऊ, पीडब्ल्यूडी सांगाल तसा निधी आम्ही देतो. त्यावेळेस त्यांच्याकडनं पण कामाची अपेक्षा आहे.
कार्यक्रमातून बाहेर येऊन मग मला वाटलं काहीतरी अर्जंट.
धन्यवाद धन्यवाद. काय झालंय, अजित दादांनी टीका केली, म्हणलो जरा आपण पण दाखवूया ना नक्की का टीका केली. ते पेविंग ब्लॉक पण काय असं खालीवरच आहे, जरा कट टू कट लावले नाही. हं?